पुण्यात गेल्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढला आहे. पुण्यातील घाट विभागात जोरदार पाऊस सुरू असल्याने धरणाच्या पाणीपातळीत मोठी वाढ झाली आहे. दरम्यान खडकवासला धरणाच्या पाणीपातळीमधील झपाट्याने होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रातील अतिपर्जन्यमानामुळे आज दुपारी 3 वाजता खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये 5136 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. तसेच पानशेत धरणाच्या पाणीपातळीमधील झपाट्याने होत असलेली वाढ व पाणलोट क्षेत्रातील अतिपर्जन्यमानामुळे आज दुपारी 1 वाजता पानशेत धरणाच्या सांडव्यावरून 4480 क्युसेकने व विद्युत निर्मित गृहाद्वारे 600 क्युसेकने असा एकूण 580 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. पाऊस वाढला तर यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते. नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशाराही देण्यात आला आहे. दोन्ही धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग हे उजनी धरणात येऊन मिसळणार आहे. त्यामुळे उजनीच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. सध्या उजनी धरण 36.9% भरले आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील.